hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर खूप उशिराने ब्लॉगला सुरुवात केली. सकाळून तशी ब्लॉगला सुरुवात करायची होती, पण आज ना जरा कॉर्पोरेशनचं पाणी येताना तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे थोडे पाण्याचे प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये जे बोर आहे ना, त्या बोरचं पाणी आटलं आहे असं सांगितलं आहे आणि आमचे जे ऑनर आहे ते इथे नाही, ते महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेले. आता ते नाही तोपर्यंत आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी असं स्टॉकमध्ये भरून ठेवावं लागतं आणि मग ते वापरावं लागतं. मग ऑनर आले की मग ते तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. पाण्याने जे हाल होते आता आमचे ते होऊ देणार नाही हे मात्र नक्की. तर ते आता काही दिवसांमध्ये येतील आणि मग सगळं व्यवस्थित होणार. तर पण तोपर्यंत ना जे कॉर्पोरेशनचं पाणी येतं एक दिवसानंतर ते आम्हाला साठवून ठेवावं लागतं आणि तेच 2 दिवस पुरवावं लागतं. ते पिण्याचं असू दे नाही तर मग वापरायचं असू दे. तर आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो ना तिथे भरपूर फॅमिली राहतात. मग सगळ्यांना पाण्याची गरज सगळ्यांना असते आणि सगळ्यांना पाणी भरावं लागतं. तर मग सगळ्यांना थोडं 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 पाणी भरावं लागतं. तर मग सगळ्यांचं भरून होईपर्यंत वेळ होऊन जातो, सगळ्यांनाच तेवढा वेळ होतो आणि असं काही दिवसापासून चाललेलं आहे. तर आता ते एक दिवसानंतर कॉर्पोरेशनचं पाणी येतं, तेच भरून ठेवतो आणि मग तेच 2 दिवस आम्ही वापरतो. ते पिण्याचं असू दे नाही तर मग वापरायचं असू दे. तर नळांना वगैरे पाणी काहीच नाही. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा नळ चालू आहे पण नळाला पाणी नाही आहे, रिकामी नळ आहे. ह्या पिण्याच्या पाण्याचा नळ आहे, हा सुद्धा तसाच रिकामा, पाण्याला पाणीच नाही नळांना. इकडे पिण्याचं पाणी भरून ठेवलेलं आहे. परत इथे तुम्ही बघू शकता जो मी धान्य भरायला ड्रम घेतला होता ना तो सुद्धा खाली गेला आणि त्याच्यात सुद्धा पाणी भरलेलं आहे. परत तिकडे एक बॅलर आहे तो सुद्धा भरलेला आहे. गॅस ओट्याच्या खाली सुद्धा तिकडे जो बॅलर दिसतोय तो सुद्धा भरलेला आहे. खाली डब्बा जो दिसतोय तो पण पाण्यानेच भरलेला आहे. आणि बाथरूममध्ये सुद्धा जो ड्रम होता तो भरलेला आहे, बकेटा वगैरे अशा सगळं भरून ठेवलेलं आहे. तर परवा सकाळपर्यंत ते भरलेलं पाणी जे ते पुरवावं लागतं. तर काही दिवसांपासून कपडेसुद्धा मी माझ्या हाताने धुत आहे. आता किती महिने झाले, 6-7 महिने झाले मला आता कपडे धुण्याची सवय नाही हाताने, तर थोडंसं कठीण जाते. वॉशिंग मशीनसुद्धा बंद आहे, कारण तर आमच्या इथे बोरचं पाणीच नाही आहे, त्याच्यामुळे मग नळांना पाणी येत नाही आणि नळांना पाणी नाही त्याच्यामुळे मग वॉशिंग मशीनमध्ये कपडेसुद्धा धुतले जात नाही. वॉशिंग मशीन बंद आहे तर मी माझ्या हातानेच आता काही कपडे धुत आहे. तर आत्ता माझे कामं आवरून झाले सकाळपासूनचे, म्हणजे फरशा आत्ता पुसल्या, परत कपडेसुद्धा आता धुतले आणि सुकायला टाकले. आम्हाला इथे येऊन या बिल्डिंगमध्ये 6 वर्ष होत, 6वं वर्ष सुरू आहे आणि तर या 5-6 वर्षामध्ये आम्हाला पहिल्यांदा ही अशी वेळ आली की पाणी भरून ठेवावं लागतं आणि मग ते वापरावं लागतं. सकाळपासून ना बाहेरचं वापरायचं पाणी आणि पिण्याचं पाणी भरण्यामध्येच वेळ गेला, त्याच्यामुळे ना घरातल्या कामांना उशीर झाला. तर इथे बघू शकता मी आत्ता कपडे धुवून वाळू टाकले आणि अचानक ना आज वातावरणसुद्धा बदललेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा, ढगं पण आले आहेत आता. 5 वाजले, ऊन असते या टायमाला, पण आता बघू शकता सगळी बादल बादल झाली आहे, बादल बादल आले आणि ढगंसुद्धा दिसते आता काही. बघू शकता हे इकडे ढग आलेत वरती, काळे झालेत ढग. थोडं वातावरण खराब झालंय.
काय चाललं? <laughs> शिवांश आणि अद्विक इथे खेळत आहे. तर आणि अजून एक गोष्ट, शिवांशचा सेकंड टर्मचा रिझल्ट लागलेला आहे. तो तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये दाखवते बघा त्याचा रिझल्ट यावर्षी काय आला ते. जी अपेक्षा केली होती ते तेवढा नाही आला, पण त्याच्या जवळजवळ आलेला आहे. पण जी अपेक्षा केली होती तो नाही आला. तर थोडंसं मन नाराज झालं माझं, कुठं ना कुठं माझंच त्याच्याकडे दुर्लक्ष झालं असणार असं मला वाटते. तर मी तुमच्यासोबत थोड्या वेळामध्ये शिवांशचा जो काही रिझल्ट आहे तो शेअर करतेच. चला तर मग आता ना संध्याकाळचे वाजले 5 आणि आता परत संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायच्या आधी चहा मी घेत असते. तर मग आता मी माझ्यासाठी चहा ठेवते आणि त्यानंतर बोलते. साखर टाकून दिली, चहा पावडर पण टाकून दिली. आता चहा उकळायला ठेवून देते. चहा उकळून झाला की मग <clears throat> चहा प्यायला घेते. वातावरण बदललं थोडंसं, असं वाटतं की पाऊस येते खरं, पण आला तर चांगली गोष्ट आहे, नाही आला तर मग नाही. <laughs> पावसाचा आनंद घेता आला असताना भर उन्हाळ्यामध्ये. वातावरण बदललं ना तर थंडी थंडी अशी हवा येते. पाऊस आल्यानंतर माती भिजल्यानंतर मातीचा कसा सुगंध येतो ना, तसा सुगंध येते. असं वाटतं की कुठेतरी आजूबाजूला पाऊस पडत आहे. तर इथे बघा माझी फेवरेट चहा, ब्लॅक टी. चला तर आता मस्त माझी चहा तयार आहे, कपामध्ये घेतली बघा ब्लॅक टी. चला तर आता हॉलमध्ये बसते, मुलं पण इथे खेळत आहे, यांच्या जवळ बसते, चहा मी पिते, बाहेरचं वातावरणसुद्धा एन्जॉय करते. पावसाचं झालं आहे ना तर चांगलं वाटते बाहेरचं वातावरण बघून चहा प्यायला. परत इकडून गॅलरीच्या दरवाजातून थंडी हवा येते तर तो आनंद वेगळा असतो. तर चला मग मी आता मस्त चहा वगैरे घेऊन घेते आणि चहा पिऊन झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता चहा वगैरे घेऊन झाला आणि आता तुम्हाला शिवांशचा रिझल्ट दाखवते बघा काय आला रिझल्ट ते. तर मागच्या वेळी तुम्हाला फर्स्ट टर्म एक्झामचा रिझल्ट त्याचा सांगितला होता कसा होता तर, आणि त्याच्यातच मग दुसऱ्या सेकंड टर्म एक्झामचा रिझल्टसुद्धा यातच दिलेला आहे. म्हणजे फर्स्ट टर्म एक्झामचा रिझल्ट इथे आहे आणि सेकंड टर्म एक्झामचा रिझल्ट इथे आहे. तर फर्स्ट टर्म एक्झाममध्ये ना शिवांशला सगळ्या विषयामध्ये A+ grade होती आणि एक्सलंट रिझल्ट होता त्याचा. याही वेळचा त्याचा एक्सलंटच रिझल्ट आहे, पण 3 विषयांमध्ये त्याला थोडे कमी मार्क पडले म्हणून त्याला ना A+ ग्रेडच्या जागी A grade मिळाली. तर तुम्हाला दाखवते बघा जवळून, हे बघा. तर फर्स्ट टर्म एक्झाममध्ये सगळ्या विषयामध्ये A+ grade आहे आणि सेकंड टर्म एक्झाममध्ये त्याला काही 3 विषयामध्ये म्हणजे A grade मिळाली. मला शिवांशकडून ना सगळ्या विषयामध्ये A+ grade मिळण्याची अपेक्षा होती, पण त्याला ना यावेळेला A grade मिळाली काही विषयांमध्ये आणि काही विषयांमध्ये A+ grade मिळाली. आणि मी जेव्हा टीचरला विचारलं तर ते म्हणाले की आम्ही यावेळेला ना थोडे जास्त कठीण पेपर काढले होते आणि त्याच्यातही आम्ही मुलांना काहीच सांगितलं नाही, सगळं त्यांनी आपल्या मनाने सोडवलं, त्याच्यामुळे मुलांचं सगळं क्रेडिट आहे ते असं म्हणाले. आणि त्यांच्या वयानुसार त्यांनी खूप चांगला रिझल्ट आणला असं पण त्या म्हणाल्या. तर मला भारी वाटलं, कारण ते मग मुलांनी स्वतःच्या मनाने सगळे पेपर सोडवले, म्हणून मग यावेळेला जरा शिवांशला पण थोडेसे <laughs> कमी मार्क मिळाले. काही हरकत नाही. फर्स्ट टर्म एक्झामचा पण रिझल्ट त्याचा एक्सलंट होता आणि याही वेळेसचा त्याचा रिझल्ट जो आहे तो एक्सलंटच आहे, इथं बघू शकता. हो. तर भारी वाटलं. चला असो. तर ही आहे त्याची मार्कशीट, फर्स्ट टर्म एक्झाम आणि सेकंड टर्म एक्झामचा इथे रिझल्ट आहे आणि ग्रेड्स दिलेले आहे बघा. ग्रेड्स ए ग्रेड म्हणजे व्हेरी गुड आहे आणि ए प्लस ग्रेड म्हणजे एक्सलंट असं. तर चांगला रिझल्ट आला शिवांशचा याही वर्षी. असो. तर चला मग आता संध्याकाळ झाली, मुलं खेळत आहे आणि शिवांशची मैत्रीण आली आहे घरी, तुम्हाला दाखवते बघा, आणि माझ्यासमोरच बसले. तर इथे बघू शकता तुम्ही, शिवांशची मैत्रीण आली, म्हणजे माझ्या शेजारच्या मैत्रिणीची मुलगी. तर ती आहे शिवांशची मैत्रीण अंशिका. तू आता कोणत्या स्टँडर्डमध्ये जाणार? म्हणजे फर्स्टमध्ये होती, सेकंडमध्ये जाणार का आता यावर्षी? तर तिची आत्ताच नुकतेच एक्झाम झाली, त्याच्यामुळे तिचा रिझल्ट लागायचा आहे. आणि आपला अद्विक तर आता घरीच आहे सध्या, स्कूलमध्ये जायचं नाही आहे, मस्त निवांत खेळणं चालू आहे त्याचं. शिवांश तर आता फर्स्ट स्टँडर्डमध्ये गेला नाही शिवांश? चला तर मग आता हे मंडळी आहेत तिघंजण इथं आता खेळणारी. <laughs> शिवांशला बघा कसं हसू आलं. तर आता शिवांश, अद्विक आणि त्या दोघांची मैत्रीण आमची अंशिका, म्हणजे माझ्या मैत्रिणीची मुलगी, आता हे खेळणार घरात. आता यांचं खेळून होईपर्यंत मी पण माझे थोडेफार काम आहे ते करून घेते आता.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
तर आता भांडी वगैरे घासून ठेवली टपामध्ये. मिस्टरांना यायला थोडासा उशीरच आहे, तर ते आल्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. काकडीचे पराठे करणार आहे, तर मिस्टर घेऊन येणार आहे काकडी येताना, तर कोथिंबीर पण मिस्टरच घेऊन येणार आहे. तर चला मग आता मिस्टर आल्यानंतर बोलते तुमच्याशी. <laughs> तर आता मिस्टर आले ऑफिसमधून आणि खूप थकून आले आणि ऊन पण खूप आहे ना, त्याच्यामुळे त्यांना जरा उन्हाचा त्रास झाला वाटते. तर बरी तब्येत नाही वाटत आहे त्यांना त्यांची. तर ते आता आल्या आल्या पहिले बसले आणि आता थोड्या वेळामध्ये ते फ्रेश होतील. तर त्यांना थोडं म्हटलं बसून जा तुम्ही, म्हणजे त्यानंतर फ्रेश व्हा. तर येताना त्यांनी काकडी आणली, तुम्हाला सांगितलं होतं मी काकडीचे पराठे करणार आहे, तर काकडी आणली होती. इथे 2 काकड्या ठेवल्यात मी बाजूला आणि ज्या बाकीच्या काकड्या होत्या ना त्या इथे धुवून घेतल्या. चला तर बघा आता ना स्वयंपाकाला सुरुवात करते. काकडीचे पराठे बनवण्यासाठी काकडी किसून घ्यावी लागणार. कोवळी काकडी असली तर साली सकटच शिलते, सॉरी किसते, पण आता बघते जर साल जर याची कडक असेल ना मग साल काढून ठेवावे लागणार.
थांब रे, कोवळी काकडी पण साल जरा याची जठर वाटत आहे मला. साल जठर आहे बघा, का कट केल्यावरच कळते, म्हणून ना वरचं साल जे आहे ना ती काढून टाकते आणि मग त्याचा गरगर किसून घेते. काकडीची पराठे <laughs> मम्मी का काकडीचे पराठे. साल जे आहे ना ते शिलून घेण्याची गरज नाही, अशी सुद्धा आपण साल काढून घेऊ शकतो. चला मग आता मी अशी कट करून ना सगळी काकडी किसून घेते. काय झालं तर काकडीनं सगळी किसून झाली. काकडी जेव्हा किसून घेतली ना तेव्हाच मिरच्या त्यातच मी थोडे दोन किसून घेतल्या कट न करता. आणि त्याच्यात भरपूर कांदा आणि भरपूर कोथिंबीर टाकून देते. लसूण जिऱ्याने ना पराठ्यांना या खूप चांगली चव लागते. आता याच्यामध्ये टाकते थोडेसे तीळ. हे तीळ चांगलेच आहे, थोडेसे तीळ. ओवा असता ना तर अजून चांगले लागले असते, पण ओवा नाही माझ्याकडे. याच्यामध्ये टाकते तिखट, हळद, मीठ, त्यानंतर ना थोडंसं बेसन पीठ. आता सगळ्यात शेवटी टाकते गव्हाचं पीठ. तर काकडीला भरपूर पाणी सुटतं तर गव्हाचं पीठ ना बऱ्यापैकी बसतं, पण एकदमच गव्हाचं पीठ टाकायचं नाही, कारण तर काकडीची काही चव लागणार नाही. चला तर आता हे सगळं मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग दाखवते तुम्हाला. तर आता काकडीच्या पराठ्यासाठी जे सारण मी तयार केलं ना ते सगळं तयार आहे. अगदी आपण हाताने पण टाकू शकतो, डिशनं पण टाकू शकतो, तर डिशनेच टाकते. तर मिस्टरांसाठीचं ताट तयार आहे, दही आणि इथे पराठे. चला तर आता मिस्टरांना देते. तर मिस्टर शिवांश आणि अद्विक बघा इथे बसलेत पराठे आणि दही खाण्यासाठी, म्हणजे जेवणच करण्यासाठी ते बसले. तर त्यांना मस्त गरम गरम पराठे करून खाऊ घालते, त्यांचं होते ते, आणि त्यानंतर मग मी माझ्यासाठी बनवते. चला तर आता मग त्यांचं जेवण झाल्यानंतर मी बोलते. तर आता शिवांश, अद्विक आणि मिस्टरांचं जेवण करून झालं आहे. आता मी माझ्यासाठी पराठे बनवत आहे.
तू मला भेटायच्या आधी सगळं किती चांगलं चालू होतं ना.
खूपच छान झाले. आता सगळ्यांचं जेवण करून झालं आणि जेवण करून झाल्यानंतर सगळं आवरून पण ठेवलं. आणि मिस्टरांनी येताना काकडी आणि कोथिंबीर आणली होती, तर कोथिंबीरची जुडीच आणली त्यांनी. तर मग आता ती नीट करून ठेवायची बाकी, बस तेवढं काम बाकी आहे. बाकी सगळं जेवण वगैरे करून आवरावर झाली आहे. तर चला मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.